अलिबागमध्ये नवीन प्रॉपर्टी बघताय? चला आजच रिअल इस्टेट अलिबागला कॉन्टॅक्ट करा. आत्ता तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी अलिबागपासून सोळा किलोमीटरच्या अंतरावर रेवदंडा येथे सात गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे. हा प्लॉटिंगमधला एक भाग आहे. तुम्ही ह्यामध्ये दोन पार्ट देखील करू शकता. हा तुम्ही प्रॉपर्टीच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. हा पूर्णपणे रोड ॲक्सेस आहे, म्हणजे प्लॉटपर्यंत हा डायरेक्ट टच होत आहे. आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला नारळ सुपारीची बाग देखील बघायला भेटणार आहे. ह्या प्रॉपर्टीपासून मार्केट, बीच अगदी चालत जाऊ शकता, एवढं जवळ मार्केट आहे. मेन रोडपासून अगदी वीस पावलाच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही थोडीशी माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की तुम्ही हा व्हिजिटसाठी हा व्हिडिओ बघा आणि नक्की आमच्या दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉल करा. आणि अजून नवीन नवीन प्रॉपर्टी बघायची असतील तर रिअल इस्टेट अलिबागला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आमच्या रिअल इस्टेट अलिबागच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या प्रॉपर्टीपासून अगदी एक ते दोन ते तीन मिनटाच्या अंतरावर बीच आणि मेन मार्केट रेवदंडा मार्केट पारनाका हा जवळ देखील आहे. आजूबाजूचा तुम्ही दृश्य बघत आहात, खूप चांगला, म्हणजे बरेच लोकांनी इथे घरे देखील बांधले आहे, काही लोकांनी कॉटेज देखील केले आहे. तुम्हीही हा ऑप्शन ठेवू शकता. प्लॉटपासून अगदी दोन ते तीन मिनटाच्या अंतरावरती रेवदंडा बीच आणि रेवदंडा मार्केट देखील आहे. तिथे तुम्हाला कुठलीही आवश्यक वस्तू तुम्हाला ती तिथे भेटणार आहे.